आजी, ए आजी, अगं उठकी उठकी.
माणसे, मला तर वाटतंय तुझी म्हातारी मेली काय की.
माय, ही म्हातारी तर दुपारी बारा वाजता झोपून घोरायला लागली. आजी, ए आजी, अगं उठ की बाई.
कुणाची कार्ती हाय रे?
तुझ्याच लेकाची काटे आहे आपलं, मी मानसी आहे.
अगे माणसे, किती चांगली झोप लागली होती ग, लगेच आलीच बोंबलत कुणी मेल्यावाने. काय काम आहे माझ्याकडे सांग लवकर.
अगं आजी, मला पाच रुपये पाहिजे होते, मला ना पैसे खायचे तर दे की तेवढे पाच रुपये.
की मग तुझ्या मायकून मला कशाला महागाय लागली सा?
आधी माझ्याच मम्मीला म्हणलं होतं मला पैसे दे, माझी मम्मी म्हणली जा आपल्या म्हातारीकडून घे, आपल्या म्हातारीकडे लय मोठा पैसा आहे. त्या पहिलवान म्हाताऱ्याला आपल्या म्हातारीने लुटून लुटून कंगाल केलंय, म्हणून मी तुझ्याकडे पैसे मागायला आलते.
आता तर फुटकी कवडी बी देणार नाही तुम्हाला. सांग तुझ्या माईला आणि बापाला, आणि तुझ्या माईला तर कपाळाला लावाय रुपया सुद्धा देणार नाही.
का गं आजी, माझी मा किती खाऊ घालते तुला भज्जे?
तुझ्या माईनं मला भजे कमी खाऊ घातले, पण तिनं माझी वाट जास्त लावली.
अगं माणसे, तुझी माई तर लय आगाव दिसते की.
अगं पाय भाडे, आमची म्हातारीच लय आगाव आहे, हिला पैसे नाही द्यायचे म्हणून ही अशी बोलायला लागली माझ्या माईला. बरं आजी, मला सांग, तुझ्या जवानीत तुला जमीन किती होती?
पन्नास एकर.
आणि आता?
पाच एकर.
मग मला सांग आजी, तुझी पंचेचाळीस एकर जमीन कुठे गेली?
तुला काय करायचं काय माणसे, तू लय जरा आज जास्त सांबर चौकशा करायला लागलीस.
मला काय नाही करायचं, पण ह्या विवेकला दाखवायचं होतं. बघ विवेक, माझ्या म्हातारीनं तिच्या जवानीमध्ये जीवाचं रान करून इतकं मोठं कमविलं आणि आता म्हातारपणी त्या पैलवान म्हाताऱ्याच्या नादी लागून सगळं गमविलं. लोकाला फक्त गैरसमज आहे आमच्या म्हातारीनं त्या पैलवान म्हाताऱ्याला लुटलंय म्हणून. खरं तर त्या पैलवान म्हातारीच आमच्या म्हातारीला भिकारी बनविलंय.
अय माणसे, गपचूप तोंडाला कुलूप घालायचं नाही तर तुला तर
ए आजी, माझ्या पुढे तसलं बोलायचं नाही हा. मला सगळं माहिती आहे, तू पंचेचाळीस एकर जमीन कुठे घातलीस ती.
क- क- काय घंटा माहिती आहे का तुला? आता गपचूप उठून जा इथून, नाहीतर हो बेटीनं खालीन तुला.
चला बाबा इथून, इथं लय काटा काटी होणार आहे.
ह्या विवेकच्या पण आजीला तू पाचशे रुपये द्यायला मला माहित आहे.
ए माणसे, असले लपडे कुणी सांगितले का तुला?
मला कुणी नाही सांगितलं आजी, मी या झाडाच्या मागून लपून बघितलं. आ, आपला नाद नाही करायचा, मी लय बेकार आहे.
अरे विवेक, मला वाटलं नव्हतं तुझं म्हातारी इतकं चाबर आहे.
माझ्या पप्पाला म्हातारा नाही म्हणायचं, पप्पा म्हणायचं. अरे मी तुझ्या बापाला नाही म्हातारा म्हणाल, तुझ्या आजीचं सांगायलोय. माझ्या आजीने काय केलंय तुला? मला काय नाही केलं, पण त्या मानशीच्या आजीला तुझ्या म्हाताऱ्याने भिकाला लावलंय.
आईला माझा बाप रोज बोंबलत फिरतय, त्याला कवा नाही लावली नोकरी. त्या माणसाच्या म्हातारीला बरोबर भिकायला लावलंय. त्या म्हाताऱ्याला आमच्या घरच्यांची काहीच काळजी नाही, दुसऱ्या सगळ्या लोकांचीच काळजी आहे.
अरे बाबा, तुझ्या म्हातारीनं काय तीर मारलं नाही तर मानशीच्या आजीला भिकाला लावलंय. हा. ये आजी, आता तुला शेवटचं विचारायले, तुला मला पाच रुपये द्यायचेत का नाही? तू नाही तर म्हणून बघ, बघ तुझं गाव सगळं कसं पसरून देते.
ए गावात पसर, नाहीतर माझ्या पोस्टर लावून चिपक. आता मला काय फरक पडत नाही. मी तुम्हाला एक रुपया सुद्धा देत नसते दातावर हाणायला.
बरं आजी, मला सांग तुला लेकरं किती आहेत?
मला पाच पोरण चार पुरी. पण काय करायचंय तुला?
अजून तीन लेकरं असते तर आपण आपल्या घरात क्रिकेट मॅच खेळला असता.
हं, आणि त्या तीन लेकराला खायला पिला तू घातला असतस का?
अगं आजी म्हणजे त्या नऊ लेकरावरचे माझे एकटे पप्पा असते तर मी आता त्या पाच एकर जमिनीची मालकीण असते आणि मस्त स्कूटीवर बसून फिरले असते अख्खं गाव.
अगं मग काम धंदा कर की, मग कळत या कुट्यावर बसून कसं फिरायचं ती. आई त्या पिठावर तर कुणी बी रिगुट्या मारत या.
अरे विनायक, तुझ्या म्हाताऱ्याकडे लय पैसा पाणी आहे म्हणा.
हो सगळं आहे, गाडी आहे, बंगला आहे, पैसा आहे, पाणी आहे, पण कुठं आहे तीच माहित नाही.
ए तनू, हो बाजूला, भरू दे पाणी मला.
हा तू बाजूला पाणी भरती मला, मग मी कशाला आले इथं?
मला काय माहिती तू कशाला आली इथं. जा तुझ्या मायला विचारून ये तुला कशाला लावलं इथं.
हो बाजूला भरू द्या कळशी मला, नाहीतर लात घालीन तुम्हाला.
घाल बरं लात मला, नाही तर तुला ह्या टाकीत बुडवून काढलं तर नावाची काकी नाही मी.
बरं बरं काकी भरा. ह्यालाच म्हणते तर मोठ्याचा आला गाडा, गरीबाचं घर पाडा.
मी या सगळी जमीन माझ्या कष्टावर कमविली या, तुमच्यावानी नाही बसून खात.
मग आजी तू काय झोपून खातीस का? तू एवढी जमीन काय सोबत बांधून नेणार आहे का? बांधून?
मी बांधून नेईन नाही तर त्या पैलवान म्हाताऱ्याला देईन, पण तुम्हाला फुटकी कवडी देणार नाही.
त्यालाच म्हणते जे अति शहाणा त्याचा बैल रिकामा. ए आजी, तुला नीट सांगायला, आमची आमची जमीन आमच्या नावावर करून दे बर का.
मला काही येड बिड समजालीच काय माणसे माणसे मला चांगलंच माहिती आहे. जवळ जमीन माझ्या नावावर आहे का तवर तुम्ही मला बघणार. ज्या दिवशी माझी जमीन तुमची होईल त्या दिवशी तुम्ही मला घरातून हाकलून देणार.
अरे विनायक, मला माहिती आहे तुझ्या म्हाताऱ्याची प्रॉपर्टी कुठं आहे. कुठं आहे कुठं आहे? इकडे इकडे कान घे इकडे.
हा, आपण काय काय इथं? मग चल तिथं.
चल.
चल.
तुमच्या काय डोळे फुटले का रे भिकारी नो? तुम्हाला एवढी मोठी बाय दिसाना का?
आमच्या डोळे नाही फुटले काकी.
आमच्या डोक्यावर पाण्याची धुंदी चढली, आपलं आमच्या डोक्यावर पैशाची धुंदी चढली वा काकी.
आता उतरली का पैशाची धुंदी?
नाही, एका चापटीने कशी उतरेल काकी? ह्याच्या म्हाताऱ्यानं लय प्रॉपर्टी कमवली.
आ?
हो, पैसा पाणी गाडी बंगला घोडी सगळं आहे.
हा, पण याला माहितीच नाही कुठं आहे ती प्रॉपर्टी, म्हणून मी याला दाखवाय नेलोय.
मला पण येऊ द्या की राव म्हाताऱ्याची प्रॉपर्टी बघायला.
हो चला.
काकी आधीच सांगायला लागलोय, पैशाची धुंदी येऊ देऊ नका डोळ्यावर.
नाही नाही, मी कशाला येऊ देऊ पैशाची धुंदी डोळ्यावर? मी तर ह्या घागरीत भरून पैसे आणणार आहे, डोळ्यावर कशाला धुंदी येऊ देऊ?
सगळी जमीन करते तुमच्या नावानं आणि मी बसते मनगटावर चुना लावीत बोंबलत पुन्हा. माझ्या नका नादी लागू, मी दिसायला हाय साधी भोळी पण मनाने लय हाय कवळी किराळी.
आ?
ती आपलं साधी भोळी ग, मी लय डेंजर बाई हाया.
अगं आजी, आता तुझे दिवसच राहिलेत किती, एवढं वळवळ करू नको. आणि होय आजी, तू मेल्यावरती जमीन आमच्याच नावावर होणार आहे ना?
लय ताप देऊ नको माणसे, नाही तर सगळी प्रॉपर्टी इकीन आणि गोव्याला जाईन.
हे बघ विनायक, ह्या म्हातारीकडे आहे तुझ्या म्हातारीची प्रॉपर्टी. ती म्हणायला लागली तू इकडून गोव्याला जायचंय.
ए म्हातारे, ती प्रॉपर्टी विकायच्या आधी तू माझ्यासोबत भिडून दाखव.
ए विनायक, तू हुर बाजूला, तुझ्या आधी मीच बघते ह्या म्हातारीला.
ये ये जरा डोळे वासून नीट बघ मला.
म्हातारे बघत बिगत नसते आता, मी डायरेक्ट धुपटीत असते. माझ्या डोळ्यावर पैशाची धुंदी चालली, गपचूप ती प्रॉपर्टी माझ्या नावावर कर.
अ काकी, शब्दाला जागायचं. तुम्ही म्हणला होता पैशाची धुंदी येऊ देणार नाही डोळ्यावर.
ग भाड्या.
हा, प्रॉपर्टी माझी आहे.
हा नाही, प्रॉपर्टी माझी आहे.
हा नाही, माझी प्रॉपर्टी आहे.
आता माझी आहे, माझ्या डोळ्यावर धुंदी आली या.
आता माझ्या पण डोळ्यावर धुंदी आली या. ही बॅट कुणाच्या तरी पाटाडात घालायची तुमच्या तर आता तुमची या. थांबा थांबा, प्रॉपर्टी देते तुम्हाला, थांबा.